मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Anirudha आता Arundhati वर खूप जोरात ओरडत म्हणतो, म्हणजे तू आई आप्पांना आमच्या विरोधात भडकवतीयस का? तेव्हा Arundhati लगेच पुढे येते आणि म्हणते की तसं नाही आहे काही, तुम्ही उगीच गैरसमज करून घेऊ नका. मग आता कांचन Anirudh चा आवाज ऐकते आणि म्हणते, तू इथे का आलास? मला तुझं साधं तोंडसुद्धा पाहायचं नाही आहे. मग आता Anirudha म्हणतो, आई प्लीज, अगं तू ऐकून घे, आमच्या विरोधात तुला काही पण सांगते आणि तुम्ही तोच बाऊ करून बसला आहात. मग आता कांचन रडू लागते आणि म्हणते, तू जा इथून अगोदर, मला तुझं तोंड देखील पाहायचं नाही. मग आता तरीही तो पुढे येऊ लागतो. तेव्हा Arundhati त्याच्यासमोर जाऊन उभी राहते आणि म्हणते, आई आप्पांची काळजी घेण्यासाठी मी समर्थ आहे, तुम्ही अगोदर जा इथून. त्यावेळी आता Anirudha तेथेच ठम्मासारखा उभा असतो. तेव्हा आप्पा त्याच्यावर खूप जोरात ओरडत म्हणतात की तुला कळत नाही का कांचनने काय सांगितलंय तुला? तेव्हा Anirudha हा लगेच तेथून जातो. त्यावेळी आता Arundhati म्हणते, तुम्ही दोघेही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. इकडे आता आरोही आणि यश दोघेही कांचनबद्दलच बोलत असतात. तेव्हा आजी आता हॉस्पिटलमध्ये असेल आणि बरी असेल तरीही अजून एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे, कारण आजीच्या हार्टमध्ये ब्लॉकेज असल्याचं यश सांगतो. हे ऐकताच आरोहीला धक्का बसतो. तेव्हा तो म्हणू लागतो की याचा खर्च खूप आहे, त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर आता आजीचं ऑपरेशन देखील खूप करावं लागेल. मला काय वाटतं माहिती आहे का, आजी आणि आप्पाने या वयामध्ये तरीही मेडिक्लेम काढून घ्यायला हवा होता, कारण त्यांनी मेडिक्लेम काढला नाही, आता एवढा मोठा खर्च आपल्याला कसा झेपणार, असं म्हणून यश हा खूप टेन्शनमध्ये येतो. आरोही म्हणते काहीतरी होईल. यश म्हणतो लगेच ऑपरेशन करण्याची गरज नाही आहे, परंतु उशीर करून देखील चालणार नाही. आता अभिचं काय प्रकरण आहे तू बघतीये ना, एक रुपयासुद्धा त्याच्याकडून मदत होणार नाही. sanjana आणि बाबांकडून तर अपेक्षाच नाही. त्याचबरोबर इकडे जानकीचा खर्च काही कमी नाही आहे, अनघा त्या दोघांचाही खर्च भागवतीये, त्या बिचारीपुढे कसा हात पसरायचा आपण सर्वांनी. आणि आजीला असं कळू पण द्यायचं नाही आहे की इथे खर्चाची ताणाताण आहे ते. मग आता आरोही म्हणते, अरे होईल यश, तुझ्याकडे ज्या सेविंग्स आहेत ना त्यातून आजीचा खर्च भागेल. मग आता यश म्हणतो, काय माहीत भागतो की नाही, आहे तेवढं सगळं काही आजीच्या ऑपरेशनसाठी खर्च करावं लागेल मला, परंतु हरकत नाही, पण आता आजी बरी होणे महत्त्वाचं आहे. ते आता आरोही म्हणते, मी सुद्धा नोकरी शोधण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण मी तुझ्या सर्व जबाबदाऱ्या उचलण्यासाठी आता तयार आहे. त्यावेळी आता यश तिच्याकडे पाहतच राहतो, म्हणतो आजी आप्पा मला हवे आहेत. मग तेव्हा आता आरोही म्हणते, आपण दोघांची जबाबदारी घेऊयात, माझ्या परीने सुद्धा मी लवकरात लवकर नोकरी शोधते. तेव्हा यश आता ठीक आहे असं म्हणतो. Arundhati दुसरीकडे लॅपटॉपमध्ये काहीतरी पाहत असते. तेवढ्यातच यश तेथे जातो आणि विचारतो, आई अगं तुझं हे काय चाललंय, दारसुद्धा उघडं होतं, अगं एकटी राहतेस तू, जरा केअरफुली वागत जा.
मग आता Arundhati म्हणते हो का, अरे लक्षातच राहिलं नाही, सॉरी हां, नंतर दार लावून घेते मी. त्यावेळी आता यश म्हणतो तुझं हे काय चाललंय? मग आता माझे गाण्याचे जे पैसे आहेत ते बघ बरं टोटल किती होतात ते, कारण आता सेविंग्स तर काहीच नाही आहे. मग आता आजीच्या ऑपरेशनची तू तयारी करते की काय असं यश विचारतो. मग आता हो करायला तर हवीच, कारण इकडे आई घरी आल्यानंतर खर्चसुद्धा होणार आहे. मग आता यश म्हणतो काळजी करू नको, मी बघतो ना काय आहे ते, माझ्याकडे आहेत थोड्या सेविंग्स. मग आता तुझ्या संसारासाठी तुझे पैसे तुला हवेत अरे बाळा, आता तुझी जबाबदारी वाढली आहे, तू जर इकडे खर्च केला तर मग उद्या पैसे कुठून आणणार लगेच तू, असं Arundhati त्याला समजावत असते. पुढे आता तो म्हणतो हे सगळं करण्याची तुला गरज नाही आहे, तू तुझं आयुष्य आनंदाने जग, कारण अगं तुलासुद्धा इथून पुढे पैसा लागणार आहे आई. आपापले पैसे असले की टेन्शन नसतं, कुणापुढे हात पसरण्याची गरज पडत नाही. आरोही आणि माझं डिस्कस झालंय, आता आम्ही दोघेही मिळून काहीतरी करू, तू नको काळजी करू, आजीचं ऑपरेशन होईल. आणि कसं आहे ना, आजी खरंच सर्वांसाठी खूप काही करते, त्यामुळे आपण तिच्यासाठी करणं महत्त्वाचं आहे, शेवटी ते घरसुद्धा त्यांचंच आहे. मग आता Arundhati ठीक आहे असं म्हणते आणि आरोहीला जप, कारण ती तुला सपोर्ट करते असंही आता त्याला समजावते. मग आता तो म्हणतो की अगं पेपरमध्ये बातमी छापून आल्यापासून आपली भलतीच डिमांड वाढली आहे ना, फोनवर फोन येत आहेत सारखे, मी खूप कष्ट करणार आता आणि कामंसुद्धा खूप मिळत आहेत. Arundhati आता यशचं खूप कौतुक करत असते. तेव्हा यश म्हणतो आई कौतुक करू नको ना गं, मला ते कसं तरी होतं. मग त्यावेळी आता Arundhati म्हणते हो माहिती आहे, मी जेव्हा तुझं कौतुक करेन ना तू लगेच विषय टाळतो म्हणून. मग आता यश म्हणतो हो. पुढे यश म्हणतो आई तुला माहिती आहे का, अगं काल मला तुझा विद्यार्थी भेटला होता मिहीर शर्मा. त्यावेळी Arundhati म्हणते हो खूप गोड मुलगा आहे आणि जिद्दीसुद्धा. यश म्हणतो त्याचं रेस्टॉरंट आहे असं तो म्हणतोय. तेव्हा Arundhati म्हणते हो आहे ना त्याचं रेस्टॉरंट, आणि त्या रेस्टॉरंटमध्ये तो खूप छान प्रकारे अगदी पदार्थ बनवतो, कारण तो तिकडून अमेरिकेहून शिकून आलाय ना आणि मलाही शिकवणार आहे आता. त्यावेळी यश म्हणतो अगं आई काय मस्करी करते का गं, तुला एवढा छान स्वयंपाक बनवता येतो आणि तो तुला शिकवणार असं कसं? त्यावेळी Arundhati म्हणते काळाने त्याच्यावर आघात केलाय, परंतु खरंच खूप जिद्दी मुलगा आहे. अरे कोविडमध्ये त्याचे आईवडील गेले. मग आता यश म्हणतो काय म्हणतेस तू? तेव्हा Arundhati म्हणते हो, पण खरंच खूप गुणी मुलगा आहे आणि त्याच्याकडे काहीतरी नवीन शिकण्याची जिद्द आहे, आवड आहे आणि मलाही असं नवीन काहीतरी शिकायला ना यश खूप आवडतं, त्याच्याकडून सुद्धा मी विविध पदार्थ आता शिकून घेणारच आहे. तेव्हा यश म्हणतो आई खरंच तू ना खूप ग्रेट आहेस, कारण तुला नवनवीन शिकण्याची जी आवड आहे ना त्यामुळे तू कधीही मागे राहत नाही. नंतर Arundhati म्हणते, उद्या वटपौर्णिमा आहे आणि आईंनासुद्धा घरी सोडणार आहे, डिस्चार्ज मिळणार आहे म्हटल्यावर त्यांच्यासाठी सुद्धा खास दिवस आहे. हे बघ, आरोहीची पहिली वटपौर्णिमा आहे, त्यामुळे तू जरा तिच्याकडे लक्ष दे, म्हणजे तिच्या वटपौर्णिमेमध्ये काही कमी पडायला नको. मग आता यश म्हणतो, आपण उद्या आरोही आणि आजीसाठी वटपौर्णिमा सेलिब्रेट करूयात, पण आजीला अशी सणावारांची खूप हौस आहे ना. मग आता Arundhati म्हणते, हो रे बाळा, खूप हौस आहे. आता दुसऱ्या दिवशी Anirudha आणि sanjana घराबाहेर उभे असतात, तर घरातील सर्वजण घरात असतात, कारण ते सर्वजण आता त्या दोघांकडे खूप रागात पाहत असतात. आप्पा आता तेथे येतात आणि Anirudha sanjana च्या बॅगा फेकून देतात. तेव्हा तुम्हाला या घरामध्ये अजिबात थारा नाही, तुम्ही अगोदर इथून निघायचं असं आप्पा रागातच म्हणतात. Arundhati देखील म्हणते, हो आई आप्पांना तुम्ही त्रास दिलाय ना, इथे राहण्याचा हक्क तुम्हाला नाहीये. पुढे आता आप्पा खूपच चिडतात आणि म्हणतात की अरे तुझ्या सर्व चुकांवर आम्ही पांघरून घातलं, परंतु तू आम्हाला घराबाहेर काढायला निघालास का? इथून पुढे अजिबात तुला या घरात थारा नाही असं म्हणून आप्पा हे खूपच चिडतात. तेव्हा Anirudha रडतच म्हणतो, आप्पा तुम्ही असं का करताय? अहो आजपर्यंत मीच सगळं काही केलं ना तुमचं, तेव्हा आमच्या या लेकीने आमचं सगळं काही केलंय, तू काहीही केलं नाही असं आप्पा म्हणतात. आणि आजपासून मी तुला आणि sanjana ला या प्रॉपर्टीमधून बेदखल करतोय असं रागातच म्हणतात. तेव्हा आता Anirudha sanjana ला खूप मोठा धक्का बसतो. आता आप्पा हे Anirudha ला धमकीच देतात की आता तुमच्या दोघांच्या नावावर मी काही करणार नाहीये, फक्त Arundhati च्या नावावर हे घर असणार आहे. यापुढे तुला जर काही बोलायचं असेल तर Arundhati बरोबर बोल, अजिबात आमच्याबरोबर काही तू बोलू नकोस असं रागातच ते म्हणतात आणि तेथून जायला सांगतात. त्यावेळी Arundhati म्हणते, आता समजलं असेल ना तुम्हाला, मी या घराची मालकीण आहेत आणि माझ्या या घरामध्ये तुम्ही दोघेही मला नको आहात. तेव्हा आता Arundhati या घराची मालकीण झाली हे पाहून Anirudha खूपच चिडतो आणि म्हणतो, आप्पा अहो तुम्ही ऐकून घ्या, मी तुमचा सख्खा मुलगा आहे, ती सख्खी मुलगी नाही आहे आणि मी आजपर्यंत तुम्हाला सांभाळलंय. तेव्हा sanjana देखील आप्पांना म्हणू लागते, अहो ही Arundhati ची चाल आहे, कारण तिने बरोबर तुम्हाला घोळात घेतलं आणि तुमच्याबरोबर गोड गोड बोलून तुमच्या मनात आमच्या विरोधात विष कालवून तिने स्वतःच्या नावावर हे घर करून घेतलं. तेव्हा आप्पा आता एका क्षणातच sanjana ची बोलती बंद करत मी Arundhati विरोधात काही ऐकून घेणार नाही असं म्हणतात. तेव्हा आता रडकुंडीला आलेला Anirudha म्हणतो की अरे अभि, तुला काही वाटत नाही का, यांनी हे काय केलंय तू पाहतोस ना?
तेव्हा हे घर आप्पांचं आहे असं अभि म्हणतो, आपण त्यात काय बोलणार. रडकुंडीला येऊन आता Anirudha हा यशकडे मदत मागतो. तेव्हा या घरात शेवटचा शब्द हा आप्पांचा असतो, आपण काय मध्ये बोलणार असं यश म्हणतो आणि Anirudha ला डावलतो. आता Anirudha आणि sanjana रडकुंडीला येतात, पण आरोही आणि अनघा देखील आता त्या दोघांचं ऐकत नाही. हे दोघेही सारखे सारखे म्हणत असतात, अनघा आरोही तुम्ही काहीतरी करा, पण आता त्या दोघीही ऐकायला तयारच होत नाही. मग आता Anirudha खूप जोरात ओरडतो, पण हा सगळा त्याचा भास असतो, हे सर्व त्याचं स्वप्न असतं. तो झोपेतून आता दचकूनच उठतो. तेव्हा sanjana म्हणते, अरे काय झालं, तू एवढा दचकलास का, मोठ्याने का ओरडलास? तेव्हा तो आता पूर्णपणे घामाघूम झालेला असतो आणि म्हणतो की मी खूप वाईट स्वप्न पाहिलं. त्यावेळी असं काय स्वप्न पाहिलंस रे असं ती विचारते. त्यावेळी हे घर आपांनी Arundhati च्या नावावर केल्याचं मी स्वप्न पाहिलं असं तो म्हणतो. त्यावेळी ती विचारते, काय रे कधी पडलं हे स्वप्न? मग आता तासभर झाला असेल Anirudha म्हणतो. त्यावेळी sanjana म्हणते, पहाटेची स्वप्न खरी होतात, तू काळजी घे आता आणि लवकरात लवकर जर आई आप्पांकडून साईन घेतली नाही त्या पेपरवर तर मग हे स्वप्न खरं होणारच आहे. त्यानंतर आता Anirudha म्हणतो, आज जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये गेलो तेव्हा Arundhati आई आप्पांना म्हणत होती, ते घर तुमचं आहे आणि तुम्ही जोपर्यंत आहात तोपर्यंत कुणाच्याही नावावर करू नका. मग आता sanjana म्हणते, याचा अर्थ तुला समजला का? अरे Arundhati आई आप्पांच्या मनात तुझ्या विरोधात काही पण भरवतीये आणि केळकरांची त्याचबरोबर ही देशमुखांची प्रॉपर्टी बळकवण्याचा प्रयत्न करतीये. आता इन्शुरन्सच्या पैशाचं सुद्धा तिने काय केलं तुला माहिती आहे ना? मग आता Anirudha म्हणतो, पण आईने माझ्याकडे धड पाहिलंसुद्धा नाही. तेव्हा sanjana म्हणते, कसं पाहणार, कारण तिथे आता आग लावायला Arundhati बसली आहे ना म्हटल्यावर. हे बघ, आपल्या बॅगा भरायला घे, आपण जाऊ कुठेतरी, कारण तुला हे घर Arundhati काहीही झालं तरी ना मिळवून देणारच नाहीये. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये sanjana विचारते, काय चाललंय काय तुमचं सर्वांचं? मग आता आज वटपौर्णिमा आहे ना, त्यामुळे आम्ही तयारी करत असल्याचं अनघा म्हणते. तेव्हा आता Arundhati ने एवढे दिवस उपास तापास केले पण त्याचा काही उपयोग झाला का? एकाच जन्मात दोन नवरे, एकाने सोडून दिलं दुसरा गेला असं म्हणून ती आता Arundhati च्या चारित्र्यावर शिंतोडे उडवत असते. त्यावेळी आता Arundhati म्हणते, स्वतःच्या आयुष्यात काय चाललंय ना हे अगोदर बघ. मग आता रागातच sanjana म्हणते की मग तू माझ्या घरामध्ये काय करतीये? तेव्हा मी तुझ्या घरात नाही आहे, माझ्या आईवडिलांच्या घरात असल्याचं आता रागातच Arundhati म्हणते आणि तिलाच गप्प करते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.